S27 Live आपल्या सर्वांचे स्वागत. बोलणारा कावळा, आश्चर्य वाटतंय ना असं ऐकून? पण हो, पालघर जिल्ह्यातील गारगाव येथील मुकणे कुटुंबियांच्या घरी बोलणारा कावळा पाहावयास मिळाला आहे. आतापर्यंत आपण फक्त पोपटच बोलतो असे बघत आलो, पण त्याला आता बोलणाऱ्या कावळ्यामुळे छेद गेला आहे. बोलणारा पोपट आपण अनेक वेळा पाहिला असेल, मात्र तुम्ही कधी कावळ्याला बोलताना पाहिला आहे का? नाही ना? हे जगातील 10वे आश्चर्य म्हणावे लागेल. मात्र पालघरमध्ये एक कावळा खरोखरच बोलतोय, अगदी हुबेहूब लहान मुलाप्रमाणे. पालघर जिल्ह्याच्या अगदी वेशीवर असलेल्या गारगाव मंगल्या मुकणे यांना काही वर्षापूर्वी एक अवघ्या 15 ते 20 दिवसांचा कावळा जखमी अवस्थेत एका झाडाखाली आढळून आला. त्यानंतर मंगल्या मुकणे यांनी या कावळ्याला घरी आणून त्याच्यावर उपचार केले. मुकणे यांच्या कुटुंबातील चिमुकली मुलं या कावळ्याला खाऊ पिऊ घालू लागली. त्यानंतर या कावळ्याला माणसांची इतकी सवय झाली की तो अगदी मुकणे कुटुंबियांच्या सदस्यांच्या अगदी हाताखांद्यावर खेळू लागला.
1.5 वर्षाचा झालेला हा कावळा मागील महिनाभरापासून अचानक बोलू लागला आहे. अगदी सहजच बाबा, काका, आई, बाबू काय करता, कशासाठी घरात आलात असे शब्द सहजच उच्चारतोय. बोलणाऱ्या कावळ्याचा हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्यानंतर या कावळ्याला पाहण्यासाठी नागरिक देखील मोठी गर्दी करू लागले आहेत. मुकणे कुटुंबातील घरातल्या सदस्यांनी एखाद्या दुसऱ्या सदस्याला आवाज दिला तर हा कावळा देखील त्या सदस्याला आवाज देऊन जवळ बोलवतो. एखादा अनोळखी माणूस घरात आला तर काय काम आहे असं विचारपूस करत हा कावळा घराची राखणदारी देखील करत असल्याचे मुकणे कुटुंबियांकडून सांगण्यात येते. आजूबाजूच्या परिसरात आणि जंगलात येणाऱ्या कावळ्यांसोबत हा कावळा सध्या दिवसभर बाहेर जात असला तरी संध्याकाळच्या सुमारास मात्र न चुकता मुकणे यांच्या घरी परततो. त्यामुळे एका घरातील सदस्याप्रमाणेच हा कावळा सध्या मुकणे कुटुंबातील सदस्य झाला असून त्याला देखील मुकणे कुटुंबाचा मोठा लळा लागला आहे. हा बोलणारा कावळा सध्या चर्चेचा विषय ठरला असून त्याला पाहण्यासाठी अनेक जण गारगाव येथे हजेरी लावत आहेत. धन्यवाद.
भाकर खाय बोलव जाते काय काल्या? भाकर खाया बोलव जाते रे काल्या. खोकला झाला रे.
काय रे, खोकलास तू? काय रे, खोकतस तू रे?
काय सांगत? काय?
माझं नाव तनुजा मंगळू मुकणे, राहणार गारगाव इथे.
आणि तू कितीला शिकते आता?
12वी झालेली आहे.
पण तुमच्या घरातला एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, तो कावळा बोलतो. नक्की काय ती स्टोरी आहे संपूर्ण? म्हणजे हा कावळा तुम्हाला कुठं भेटला, किती लहान असताना तू आणलेला होता त्याला?
कावळा जून महिन्यात 28 तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली. 15 दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.